रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला एक भारूड ऐकवणार आहे. भारूड तुम्हाला आवडेलच. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. अरे मानवा सुंदर कपिला गाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. अरे मानवा सुंदर कपिला गाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. अरे मानवा सुंदर कपिला गाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. हो हो हो. कपिला गाईचे काढ तू शेण, कपिला गाईचे काढ तू शेण, त्या शेणानं करून पहा सडा सारवण, त्या शेणानं करून पहा सडा सारवण, त्या सड्यावर रांगोळी घालून पाय, तुला गर्व रे सांग कशाचे हाय. त्या सड्यावर रांगोळी घालून पाय, तुला गर्व रे सांग कशाचे हाय. अरे मानवा सुंदर कपिला गाय, तुला गर्व रे सांग कशाचे हाय. हो हो हो. कपिला गाईचे काढ तू दूध, त्या दुधाचे लाव तू विरजण. कपिला गाईचे काढ तू दूध, त्या दुधाचे लाव तू विरजण, त्या विरजणाचं काढ तू तूप, त्या तुपाची फुलवत लावून पाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. त्या तुपाची फुलवत लावून पाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. अरे मानवा सुंदर कपिला गाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. अरे मानवा सुंदर कपिला गाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. हो हो हो. कपिला गाईच्या खुरामध्ये ऋषी, कपिला गाईच्या खुरामध्ये ऋषी, गोमूत्राद्वारे घडे काशी, गोमूत्राद्वारे घडे काशी, ते गोमूत्र तू घोटभर पिऊन पाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. ते गोमूत्र तू घोटभर पिऊन पाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. अरे मानवा सुंदर कपिला गाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. अरे मानवा सुंदर कपिला गाय, तुला गर्व रे सांग कशाच हाय. हो हो हो. एका जनार्दनी असी कपिला गाय, एका जनार्दनी असी कपिला गाय, दत्त गुरुची ती माय, दत्त गुरुची ती माय. तिच्या अंगी 36 कोटी देवांगण हाय, अन तिला तू नमस्कार करून पाय, तुला गर्व रे सांग कशाचे हाय. तिला तू नमस्कार करून पाय, तुला गर्व रे सांग कशाचे हाय. अरे मानवा सुंदर कपिला गाय, तुला गर्व रे सांग कशाचे हाय. अरे मानवा सुंदर कपिला गाय, तुला गर्व रे सांग कशाचे हाय. तुला गर्व रे सांग कशाचे हाय.